uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आले पाहिजे.
सगळे तर म्हणतात की uddhav thackeray घरी बसून होते, ते घरूनच काम करत होते.
देशाचा पंतप्रधान फिरला का? मोदी फिरला का करोना काळात?
मराठी माणसाने मराठी माणसाची मदत करावी, कारण ही परिस्थिती आता एवढी बेकार झाली ना की आमची मुलं आता जी शिकतायत ती शिकणार नाही, पुढे चोऱ्या माऱ्या करतील, ते चालेल का सरकारला?
त्यांनी स्वतःहून तर दरवेळेला यायला पाहिजे ना. असं नाही की निवडणूकच आहे तर तेव्हा ते येणार, आमच्याशी बोलणार, आमचे प्रॉब्लेम विचारणार. त्याच्या आधी इतर वर्ष आम्ही त्यांना कुठे शोधणार?
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
नमस्कार, मुंबई तकमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत शिवडी मतदारसंघामध्ये. शिवडी मतदारसंघाबद्दल काही वेगळं सांगायची गरज नाहीये, शिवसेनेचा हा बालकिल्ला आहे. मात्र या वेळेला आपल्याला थेट शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत बघायला मिळणार नाहीये, पण ठाकरे विरुद्ध ठाकरे अशी लढत आपल्याला नक्की बघायला मिळणार आहे. आणि त्यात मनसेचे जे उमेदवार आहेत bala nandgaonkar यांना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं, महायुतीनं त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे इथे लोकांच्या समस्या काय आहेत, लोकांना काय वाटतं, त्यांचं मत नेमकं कोणाला आहे हे आपण लोकांकडनं जाणून घेणार आहोत, इथल्या मतदारांकडनं जाणून घेणार आहोत. त्याच्यासाठीच आपण अर्थातच बाजारात आलेलो आहोत आणि काका काकूंकडनंही जाणून घेऊयात. काका, इथलं मतदान आहे तुमचं शिवडीमधलं आहे,
हां बोला.
काय वाटतं यावेळेस कोण कोणा कोणाची हवा आहे इकडे?
काय हवा अशी कोणाची सांगता येत नाही, पण जो चांगला उमेदवार असेल काम करणारा त्याला आपण निवडून द्यावं ही आपली इच्छा आहे.
अच्छा, मग आत्ताचे आमदार चांगले का मग आता bala nandgaonkar पण आहेत रिंगणामध्ये?
ते मी सांगू शकत नाही, तिघे बी चांगलेच आहेत.
पण मला सांगा की मराठी माणसांसाठी येणारं जे कुठलं सरकार असेल किंवा म्हणजे आता जे कोण सत्तेत येईल त्यांनी मराठी माणसांसाठी काम करणं गरजेचं वाटतं का मुंबईत?
हो, करायला तर पाहिजेच ना.
करतायत का पण आत्ता करतायत का?
हां,
आत्ताचे जे आहेत ते करतायत का?
आता निवडणूक आल्यावरच ते काम करणार ना. <laughs> त्यानंतर आम्ही त्यांना कुठे शोधणार?
पण मग जनसंपर्क नाही त्यांचा तुमच्याशी काही?
हां,
जनसंपर्क वगैरे काही करत नाही, आमदार वगैरे येत नाहीत असं भेटायला, त्यांच्या काही अशा काय रॅली म्हणतो आपण किंवा असं जनरल जनसंपर्क
कधी येतात ते? नाही, तुम्हाला तर माहिती पडत असेल ना की येतात का नाही?
तुम्ही सांगा.
नाही, आम्ही तर असं कधी पाहत नाही त्यांना.
नाही,
नाही. तर ते त्यांनी स्वतःहून तर दरवेळेला यायला पाहिजे ना. असं नाही की निवडणूकच आहे तर तेव्हा ते येणार, आमच्याशी बोलणार, आमचे प्रॉब्लेम विचारणार. त्याच्या आधी इतर वर्ष आम्ही त्यांना कुठे शोधणार?
पण मग कुठली शिवसेना तुम्हाला आवडते? ठाकरेंची शिवसेना चांगली वाटते का शिंदेची शिवसेना चांगली वाटते?
मला असं काही हे नाही, सगळं सारखे मला असं.
सगळे सारखे.
कारण का आता कोणाला निवडून द्यायचं, कोणाला हे करायचं असं असतं ना. आता बघायला गेलं तसं तर काय काम, आता आमची कामं अशी आहेत की आम्हाला बिल्डिंगमध्ये मला वाटलं काय नवीन आम्हाला राहायला रूम भेटेल असं. म्हणजे आता खूप वर्ष आमच्या बिल्डिंगला झालेले आहेत. म्हणजे आता माझ्या पायावरती दिवाळा वरचं सिलिंग पडलेलं आहे चार वाजता, म्हणजे सकाळी पहाटेने.
मग तेव्हा तुम्ही सांगितलं नाही का तुमच्या स्थानिक आमदाराला किंवा इतर कुठल्या नेत्यांना?
सगळं झालं करून. आणि त्या दिवशी आता मीटिंग होती इथे आ- दामोदर हॉलला. मग त्या लोकांनी अं, मला सांगितलं की आ- आम्हाला सांगितलं की दोन वर्ष अजून जातील बिल्डिंगला.
अजून दोन वर्ष लागतील म्हणाले.
दोन दीड वर्ष जाईल, दोन वर्ष जातील.
पण मला एक सांगा, मग आता मनसेला संधी देऊन बघावी असं वाटतं का तुम्हाला, का परत पुन्हा एकदा शिवसेनेला संधी द्यावी?
नाही, असं काय मला हे नाही वाटत. मी आम्ही काय म्हणजे आलं आपलं कार्ड द्यायचं, आपलं <laughs> बोट देऊन टाकायचं. परत बिल्डिंगमध्ये त्यांनी विचारायचं नाही की बाबा तू दिलंस की नाही असं विचारायला येणार. मग त्यापेक्षा आपलं दिलेलं बरं.
आणि म्हणजे ते येऊन विचारतात तुम्हाला असं?
हा.
म्हणजे चांगलाच जनसंपर्क आहे की त्यांचा.
हो, ते आमच्या ता- पहिल्या माळा राहतात ना, ते आम्हाला दररोज विचारत राहतात, तू दिलंस का मतदान, केलंस का सरिता? <laughs>
ठाकरे विरुद्ध ठाकरे लढत इथे बघायला मिळणार, म्हणजे एकीकडे उद्धव ठाकरे आहेत, एकीकडे राज ठाकरे आहेत. अ, लोकांमध्ये कुठले ठाकरे तुम्हाला जास्त आवडतात? उद्धव ठाकरे आवडतात का राज ठाकरे आवडतात?
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
का उद्धव बाळासाहेब ठाकरेच का आवडतात?
त्यांनी आजपर्यंत जे काय केलं ते चांगलंच काम केलं. कोरोना काळात एकदम उ उत्तम कार्य का कामगिरी केलं त्यांनी. त्या त्यामुळे लोकांचे मनं जिंकले आहेत त्यांनी.
आणि raj thackeray?
आणि आता काय त्यांनी आता काय त्यांच्या केलं, नुसतं ते टोल नाका टोल नाका करत बसले. टोल नाका म्हणजे काय, बिझनेसमॅन आणि ज्यांच्याकडे कार आहेत, कार सर्वसामान्यांकडे नाही आहे. कारचे मुद्दे फक्त मन मनसेच घेऊ शकते आणि बिझनेसमॅनचे मुद्दे तेच घेतात.
अच्छा, बरं. आणखीन याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे की अ, raj thackeray म- चा प्रचार जेव्हापासून सुरू आहे तेव्हापासून ते असं म्हणतायत की मराठी माणसासाठी मला काम करायचंय, मराठी माणसाचं मुंबईमधलं महत्त्व वाढलं पाहिजे, त्याचं महत्त्व कमी होतंय. असं जाणवतंय का तुम्हाला की मराठी माणसाचं मुंबईतलं महत्त्व कमी होतंय?
मुंबईमध्ये काय झालं माहिती आहे, raj thackeray एका धोरणावरती फिक्स नाही असतो. कधी आज ह्या पक्षाकडे, कधी त्या पक्षाकडे, त्या पक्षावर टीका करायची आणि मग त्याच्याकडे परत जायचं, हे त्याचं धोरण आहे. त्याच्यामुळे लोक त्याला समजून चुकलेले आहे की हे नाही आहे का, हा काही करू शकत नाही, फक्त बोलण्याची वल्गनाच करत असतो.
हे सगळे तर म्हणतात की उद्धव ठाकरे घरी बसून होते, ते घरूनच काम करत होते.
देशाचा पंतप्रधान फिरला का?
मोदी फिरला का करोना काळात? त्यावेळेला परिस्थिती तशी होती. आजार हा आजार माणसाला आल्यानंतर माणूस घरीच असतो ना, पण त्यांनी घरी बसून जी कामं करू शकला, आज त्यांनी आपलं कुटुंब आपली जबाबदारी सांभाळलीच ना. उद्या आपल्या घरातलं आपण आपल्या घरातले किती लोक बाहेर पडले होते, पण ते घरामध्ये राहून देखील लोक करत होते ना.
अ, मला सांगा, कुठेतरी uddhav thackeray आणि raj thackeray हे एकत्र यावेत असं वाटतं का?
हो, प्रत्येक शिवसैनिकाला वाटते एकत्र यावं म्हणून.
लालबाग परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. इथले जे दुकानदार आहेत, इथे अ, अनेक स्टॉल्स आपण कायम बघत असतो, शॉपिंगसाठी म्हणून आपण अनेकदा इथे येत असतो. पण इथली नेमकी परिस्थिती काय आहे, इथल्या लोकांना निवडणुकीबद्दल काय वाटतं तेच आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काकू, निवडणूक आली आहे, असं वाटतंय का निवडणुकीसारखं काही वारं आहे का काही?
काय सांगणार, आमचेच वारे फिरलेले आहेत सगळे.
का हो, काय झालं?
आम्हाला स- आता जवळ साडेचार पाच महिने झाले आम्हाला धंदा लावू देत नाही आहेत. कोर्टातून ऑर्डर आहे म्हणून सांगतात आहेत. सकाळी आठला गाडी येते, संध्याकाळी आठला जाते. आम्ही काय करणार आहे? सर्वसामान्य माणसं आहोत आम्ही.
पण मला सांगा, आता विधानसभा निवडणुकीला एकीकडे मनसेकडनं bala nandgaonkar आहेत, दुसरीकडनं शिवसेनेचे ajay chaudhari आहेत. कोण चांगलं वाटतं याच्यामध्ये?
नाही आहे, तसं पाहिलं तर आम्ही सांगू शकत नाही, पण तरी पण आता एवढ्या वर्षाचा अनुभव बघतोय आम्हाला, जोपर्यंत सेनेचं इथं हे होतं तर आम्हाला काही त्रास नव्हता, पण ह्या अडीच वर्षात आम्ही उद्धव ठाकरेची सेना, अडीच वर्षात आम्ही खूप अतोनात सहन केलंय, अतोनात सहन केलंय.
स- सेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना.
आता ही माझी मी मुलाखत जर समजा इथे दाखवली गेली टी व्हीला तर आम्हाला उद्यापासून अजून त्रास होईल काहीतरी.
असं कसं, असं कसं त्रास?
हो, हे वैयक्तिक स्वार्थ आहे सगळा हा. आम्ही कोणाच्या विरोधात जात नाहीये, पण पोटाला काय सांगणार आपण? पोटाला सांगू शकत नाही रे आज तू उपाशी राहा म्हणून, उद्या तुला पोटभर जेवायला मिळेल इलेक्शन झाल्यावर. कोणी येत नाही ना इलेक्शन झाल्यावर. आता आपल्याकडे सगळे येतात आहेत, पण झाल्यावर कोणी नाही येत आपल्याकडे.
तुम्हाला काय वाटतं काका?
आम्हाला काय नाही, आमची रोजीरोटी आम्हाला रोज चालू झाली तर आमचं आम्हाला हेच पाहिजे. आम्ही आज इतके वर्ष आम आम्ही आज पन्नास साठ वर्ष इथं बसतो आहे आणि अचानक जर सगळं जर असं झालं तर मग आम्ही करायचं काय आणि कुठं जायचं? आमचं सगळं हातावर पोट आहे. जेव्हा आम्ही कमावणार तेव्हा खाणार, नाही तर आम्ही याच्यावर आम्हाला दुसरा उपाय नाही आहे. आता आमचं वय झालेलं आहे, कोण नोकरी ठेवत नाही, मग ठेवा नोकरीला आम्हाला, काय करणार मग?
अ, काका, आता या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
आप हिंदी बोलिए, मेरे को मराठी नहीं आता.
अच्छा, अ, ये अभी ये जो है कॉन्स्टिट्यूएंसी, इसमें अभी क्या सिचुएशन है? कौन अच्छा है, कौन कौन सा नेता है पॉपुलर है?
नहीं नहीं, सब अच्छा है और इसमें विकास मोदी जी का है.
मोदी जी का विकास है, लेकिन अभी यहाँ पे जो दो
आज मुंबई की हालत आप देखो ना,
यहाँ पे जो दो कैंडिडेट है, वो दो कैंडिडेट में एक एम एन मनसे का है, एक शिवसेना का है, तो कौन ज्यादा पॉपुलर, किसकी ज्यादा चलती है यहाँ पे?
हाँ जी, यहाँ शिवसेना की ज़्यादा चलती है.
शिवसेना की चलती है. लेकिन वो तो कह रहे हैं कि अभी मुंबई के सारे बिजनेसेस जो है वो गुजरात लेके जाते हैं, बाहर लेके जाते हैं.
वो बोलते हैं ना, पर महाराष्ट्र में बिजनेस की कमी है ही नहीं. महाराष्ट्र में बिजनेस की कमी है ही नहीं. उसके उसका हक का उसे ज़्यादा मिलेगा अपने आप. कोई किसी का लूट नहीं सकता है. <laughs>
मग यावेळेस काय वाटतं, कोणाला, कोण कोण निवडून येईल?
अजून एवढं काय सांगू शकत नाही, पण अं, राज ठाकरेने आमच्या इथं फु भरपूर असं केलं आहे, दवाखाना वगैरे फ्रीमध्ये आम्हाला ते सर्व केलं.
आणि मग uddhav thackeray?
ते येतात, पण एवढं काय हे नाही. <laughs>
हे म्हणजे जास्त रा- आजींना बहुतेक जास्त raj thackeray आवडतात. raj thackeray आवडतात का तुम्हाला जास्त?
आवडायचा प्रश्न ना, आपल्याला जे आपल्यासाठी चांगलं करेल त्यांना आपण हे करायचं.
आणि म्हणजे आता एकंदरीतच आपण जर बघितलं राजकारणाचं, तर काय वाटतं तुम्हाला सध्याच्या या राजकारणाबद्दल? याच्यातनं म- म्हणजे म- मा- मान- म्हणजे सामान्य माणसासाठी याच्यातनं काही घडतंय असं वाटतंय का?
सामान्य माणूस तसं तर काहीच घडत नाही. महागाईमुळे तर माणूस सगळं बेकार होऊन गेले. तिथनी महागाई परवडत पण नाही ना माणसाला. सत्तर आणि ऐंशी रुपये किलो कांदे खायचे काय, कसं परवडणार? दिवसभर काम करून पण पुरत नाही. <laughs> मग आम्ही कामच करतो इथे लालबागला येऊन.
काकू, काय काय वाटतं सध्याची काय परिस्थिती आहे राजकारणाची इकडे?
काही सांगू शकत नाही ताई, कोण येईल कोण नाही, काय सांगणार सांग.
पण अं, ठाकरे विरुद्ध ठाकरे निवडणूक होणार आहे पुन्हा एकदा. म्हणजे अं, एकीकडे uddhav thackeray आहेत, एकीकडे raj thackeray आहेत, दोघांचे उमेदवार आहेत. काय कुठले ठाकरे जास्त चांगले वाटतात?
आम्हाला तर आत्तापर्यंत शिवसेनेनेच म्हणजे मशालनीच आम्हाला साथ दिलेली आहे आपले uddhav thackeray साहेबांना, त्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान देणार, कारण आमचा उदरनिर्वाह त्यांच्यामुळेच चालला होता एवढ्या वर्ष. आता हे हे राजकारणामुळे आम्हाला आता हे सहा महिने बसून दिलेलं नाही, त्यामुळे जो येईल तो आमचा.
पण मला एक सांगा आता, अं, म्हणजे आता ठीक आहे, जर आपण असं समजूया की uddhav thackeray जरी निवडून आले तरी असं म्हणतात ना सगळे उद्धव ठाकरेंबद्दल की ते काही लोकांशी त्यांचा जनसंपर्क नसतो, ते काही बाहेर येऊन पडून लोकांची कामं करत नाहीत. मग आत- हे असं तुम्हाला खरं वाटतं का हे, किंवा असं काही आहे का की त्यांचा पक्ष का?
आहेत ना त्यांचे उमेदवार आहेत ना, ते करतील ना काम. स्वतः उद्धव साहेब ठाकरेच यायला कशाला पाहिजे, त्यांनी जे नेमून ठेवलेले आहेत आता ajay chaudhari साहेब, हे करतील ना आमची कामं. आतापर्यंत त्यांनीच कामं केली ना आमची.
अ, आणखीन एक ना, अ, तर राज ठाकरेंच्या सभा सुरू आहेत. raj thackeray असं म्हणतात की मी मराठी माणसासाठी काम करणार, मला मराठी माणसाचा, मराठी माणूस मोठा व्हायला पाहिजे. तर आतापर्यंत त्यांनी काही मदत केली आहे का तुम्हाला? खरी खरी परिस्थिती काय?
आम्ही त्यांच्याकडे गेलोच नाही ताई, त्यामुळे तो प्रश्न नाही. आम्ही गेलो असतो तर नक्कीच केले असते. शेवटी ते पण ठाकरेच आहेत ना, केली असती त्यांनी पण मदत. ते आले तर त्यांनी करावी आमची मदत.
म्हणजे जे कोण मदत करेल ते चालतील.
मराठी माणसाने मराठी माणसाची मदत करावी, कारण ही परिस्थिती आता एवढी बेकार झाली ना की आमची मुलं आता जी शिकतायत ती शिकणार नाही पुढे, चोऱ्या माऱ्या करतील, ते चालेल का सरकारला? बरोबर आहे ना? तुम्ही पंधराशे रुपये महिना दिलाय म- महिलांना, तर त्याचा फायदा नाही आहे आम्हाला. आम्ही आमचं पोट भरतोय ना इथे, आम्ही स्वाभिमानाने राहतोय ना, आम्हाला स्वाभिमानाने जगू द्या ना. का नाही आमचा प्रश्न सोडवत आहे तुम्ही?
अ, आता दोन्ही ठाकरे तुम्ही म्हणता, दोन्ही ठाकरे जे कोण ठाकरे येतील ते तुम्हाला चालतील. हे दोन्ही ठाकरे एकत्र यायला पाहिजे तसं वाटतं.
पाहिजे ना, मराठी माणसाला तेच पाहिजे. मग दोन्ही ठाकरे एकत्रच यायला पाहिजे, तेव्हाच तो मराठी माणूस पुढे येईल, नाही तर मराठी माणूस खालीच जाणार आहे. इतर गुजराती लोकांनी पूर्ण वाट लावलेली आहे मराठी माणसाची.
पण अ, म्हणजे किती म्हणजे अ, ब- धंद्यावरती किती फरक पडतो या गोष्टी?
पडला नव्वद टक्के पडला. बसूनच नाही देत तर काय सांगा ना. आज पब्लिक आहे का बाहेर बघा. आणि लालबाग सारखा एरिया यांनी बंद केला, जिथे आता आमची रोजीरोटी, माझी आई आता इथे ऐंशी वर्ष बसत होती, त्याच्यानंतर मी आता मी बावन्न वर्ष झाले मी बसते. विचार करा ना, जेव्हा स शिवसेनेचं सरकार होतं तेव्हा आम्हाला खूप हे दिलं, फायदा दिला.
त्याच्यामुळे अ, शिवसेनेचं सरकार असतं म्हणजे उद्धव ठाकरेंचं ए- म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यांना अ, खूप फायदा झाला असं त्यांचं म्हणणं आहे. अ, आणखीन काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. अ, काय परिस्थिती आहे सध्या दादा? काय परिस्थिती आहे इथे मतदारसंघामध्ये?
काय बोलता?
काय काय परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये?
ह्याचा काय सांगू शकत नाही.
पण असा एक अंदाज बांधतो ना आपण की म्हणजे शिवसेनेचा उमेदवार येईल, मनसेचा उमेदवार येईल.
आता कंडिशन एवढं बेकार आहे, काही सांगू शकत नाही. <laughs>
प- कोणी काम काम कोणी केलं आतापर्यंत इकडे?
आता कसलं काम, काय काय काम केलेलं आहे, कोण काय केलेलं मला सांगा. काय कुठे जास्त चांगला उद्योग झालेला आहे की जेवढं ग्रॅज्युएशन मुले आहे की जे शिकलेले मुले आहेत त्यांच्यासाठी जॉब कुठे आहे काय? काही नाही, सगळं कमी कमी होत चाललं आहे. काय इम्प्रूव्ह केलेलं आहे? काही इम्प्रूव्ह नाही.
पण मग टफ फाईट आहे यांच्यामध्ये.
तिघही एकदम तीन फायटर आहे, तिन्ही तिन्ही एकदम टॅलेंटेड फायटर आहे सगळे.
म्हणजे आंबोळे पण.
नाना आंबळे पण चांगले माणसं आहे. सेनेत पहिले होते, नंतर बी जे पीमध्ये गेलेले आहे. ह्याच्या अगोदर बरंच काम केलेलं आहे आपल्या लालबागमध्ये. पहिले आपल्या इकडचे त्या साईडचं नगरसेवक होते, चांगले माणसं आहे सगळे. अजून पण ते बऱ्याच लोकांना हेल्प करतात. त्यांच्या दारात कोण गेलं कोणा ते नाराजी करत नाही. पदावर असू द्या की नसू द्या, चांगलेच आहे सगळं.
इथे आणखीन काही लोक आहेत. काका, कुठला मतदारसंघ आहे तुमचा? कुठला मतदारसंघ? शिवडी मतदारसंघ?
हा, शिवडी मतदारसंघ आहे आम्ही.
हा, अ, काय मग सध्या इथे कोणाची हवा आहे जास्त, नांदगावकर का चौधरी?
चौधरी चौधरी.
का हो?
आम्हाला शिवसैनिक पाहिजे.
शिवसैनिक पाहिजे का? पण शिवसैनिक पाहिजे, मनसे मनसे पण बरं आहे की.
अ मनसे नाही पाहिजे आम्हाला, शिवसैनिकच पाहिजे.
का पण?
अहो, त्यांनी केलंय आम्हाला.
Ajay चौधरींनी चांगलं केलंय.
आतापर्यंत कामं केली का तुमची त्यांनी?
हा, आमच्याकडे चाम चांगली केली. काळ्या चौकीला राहतो मी.
अच्छा, पण मग अ, काय आता एकीकडे उद्धव ठाकरे आहेत, एकीकडे राज ठाकरे आहेत, मग जास्त कोण आवडतं तुम्हाला?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
मग
पण मग उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले तर तुम्हाला आवडेल का?
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले पाहिजे.
आले पाहिजे.
मग हे भाऊ हे करतात, खिलाडी खेळतात आणि आमची वाट लावतायत.
म्हणजे त्यांनी एकत्र यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हा, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले पाहिजे.
बघूया, आपण सांगूयात त्यांना, तुमचा निरोप पोहोचवूयात त्यांच्यापर्यंत.
हा, पोचवा.
हा,
मला पण देखील हेच वाटतं की उद्धव ठाकरे साहेब यायला हवेत, निवडून यायला हवेत आणि राज ठाकरे एक एकत्र यायला हवेत.
निवडून यायला हवे.
मुंबईमध्ये सेना नसेल ना, आम्हाला मरावं लागेल.
त्याच्यामुळे एकंदरीतच आपण जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूनी जास्त लोक आहेत. पण अनेक लोकांचं असंही म्हणणं आहे की टफ फाईट आहे, सांगता येत नाही की कोण नक्की निवडून येईल, कारण बाळा नांदगावकरांनीही देखील ते देखील अधनमधनं येत असतात, बोलत असतात. त्याच्यामुळे आता नक्की कोण निवडून येईल हे सध्या सांगता येत नाहीये. पण अं, या दोघांमध्ये टफ फाईट असणार आहे. आणि शिवडीमध्ये जर आत्ताचे जे आपण रिस्पॉन्सेस बघितले, आत्ता आपण ज्या लोकांशी बोललो त्यांचं अ, जर आपण एकंदरीत बघितलं तर त्यांच्यासाठी तरी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना हाच त्यांचा अ, पक्ष आहे किंवा हाच त्यांचा आवडीचा पक्ष आहे असं सध्या तरी वाटतंय. असेच अंदाज बघण्यासाठी मुंबई तक बघत राहा. आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच आम्ही इतर मतदारसंघांमध्ये जाऊन देखील व्हिडिओज केलेले आहेत तेही बघायला विसरू नका. कॅमेरामॅन राकेश साळसकरसह देवयानी अदलाबादकर, मुंबई तक, लालबाग.